नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापना दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या झाड बोलते आहे मला वाचवा या विषयावर अनुसरून मी श्रीमती सुवर्णलता पांडुरंग गायकवाड, चाबुकस्वार, जिल्हा - पुणे, माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. झाड बोलते आहे मला आता वाचवा. झाड बोलते आहे मला आता वाचवा. झाडे नवी लावण्या बीज तुम्ही रुजवा. झाडे नवी लावण्या बीज तुम्ही रुजवा. नको जंगलतोड, नको जंगलतोड पर्यावरणाची हानी. नको जंगलतोड पर्यावरणाची हानी. सांग मानवा तुला कसे मिळेल पाणी. सांग मानवा तुला कसे मिळेल पाणी. तापेल वसुंधरा, तापेल वसुंधरा कोपेल वर्षा राणी. तापेल वसुंधरा कोपेल वर्षा राणी. पशुपक्षी आनंदाने गातील कशी गाणी. पशुपक्षी आनंदाने गातील कशी गाणी. फुला फळांसाठी रे, फुलां फळांसाठी रे झाडे लावा छान. फुलां फळांसाठी रे झाडे लावा छान. देईल हा प्राणवायू ठरेल वरदान. देईल हा प्राणवायू ठरेल वरदान. झाड बोलते आहे, झाड बोलते आहे वृक्षतोड थांबवा. झाड बोलते आहे वृक्षतोड थांबवा. झाडेच झाडे लावू हाच मंत्र बिंबवा. झाडेच झाडे लावू हाच मंत्र बिंबवा. धन्यवाद.